राम राम शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याच्या शेतामध्ये असे काही प्लॉट तुम्हाला दिसत असतील, तर हे रोग नसून हे हुमणीचा प्रादुर्भाव आहे. हे खाली पिकाला हुमणी लागलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे ही हुमणी आणि हिने हे सगळे मुळं कुरतडलेले आहेत. आता हा झाड आहे, तर हे झाड पहा, ह्या बघा मित्रांनो, आपण हे झाड उपटलेलं आहे आणि ह्याच्यामुळे अशा कुरतडल्या येतात आणि खाली तुम्ही हुमणी पाहू शकता, एक नाही तर दोन हुमणी याच्यात खाली निघाल्या आता. हे बघा, हा बघा, म्हणजे ह्या हुमणीचा प्रादुर्भाव सोयाबीन पिकामध्ये असा दिसून येत आहे. तर हे असे कोणाचे प्लॉट होत असतील तर समजून घ्या की हा हुमणीनं खराब केलेला प्लॉट आहे. एवढ्या मोठ्या हुमणी आळे येत ह्या.